जात पंचायत काय आहे याबाबत आपल्या भारत देशामध्ये फारशा लोकांना माहिती नसल्यामुळे आज अनेक कुटुंब समाजापासून विभक्त झालेली आहे. जात पंचायतीने कुटुंबाला जातीतून काढून दिल्यामुळे आज त्यांच्या स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे त्या जात पंचायतीने वेशीत टाकून दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक माणसाला स्वतंत्रपणे जीवन जगण्याचा अधिकार नाहीसा झालेला आहे. असाच एक प्रकार महाराष्ट्रामध्ये अमरावती या शहरामध्ये झालेला आहे. जात पंचायतीने एका कुटुंबाला वाडीत टाकून दिलं, म्हणजे समाजापासून दूर करून दिलं. त्यांना कोणत्याही कार्यक्रमामध्ये बोलत नव्हते. कोणत्याही कार्यक्रम सोडून कोणत्याही गोष्टी असल्या, कोणत्याही समाजाच्या रीतिरिवाजीच्या गोष्टी असल्या त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना बोलवत नव्हते. त्यामुळे तो कुटुंब असहाय्य होऊन शेवटी पोलिसांकडे गेला आणि FIR दर्ज केली. मात्र जात पंचायतीने मागील वर्षभरापासून त्या महिलेसह तिच्या कुटुंबाची नाकाबंदी केली होती. त्यामुळे ती त्रस्त होऊन पोलीस ठाण्याची तिने पायरी गाठली होती. हा सामाजिक व मानसिक त्रास असह्य झाल्याने अखेर तिने 11 महिन्यानंतर पोलीस ठाण्याची पायरी गाठली. चौकशी दरम्यान उघड झाले असे आहे की या प्रकरणी गाडगेनगर पोलिसांनी तपासाला वेग दिलेला आहे. त्यापुढे जाऊन आता संबंधित जात पंचायतीतील आरोपीचे व अन्य संबंधिताचे बयान नोंदविले गेले आहेत. त्यांना नोटीस जारी करण्यात येणार आहेत. फेब्रुवारी 2024 येथील विलासनगर स्थित एका जात पंचायतीने त्या महिलेसह तिच्या पती व 2 मुलांना समाजातून बाहेर काढून दिला. पती पत्नी त्यांच्या 2 मुलावर सामाजिक बहिष्कार टाकल्याची ही धक्कादायक घटना येथील गाडगेनगर पोलीस ठाण्याअंतर्गत 9 जानेवारी रोजी उघड झाली होती. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून जात पंचायतीतील 10 जणांविरुद्ध महाराष्ट्र सामाजिक बहिष्कार प्रतिबंध अधिनियम कलम 5 ते 7 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सामाजिक बहिष्कार काय आहे? सामाजिक बहिष्कार करताना कायद्याच्या जात पंचायतीने भान ठेवणं फार गरजेचं आहे. जात पंचायती विरुद्ध गाडगेनगर पोलीस ठाणे गाठले त्या बाईने पुरोगामी महाराष्ट्राला लाजवेल असे त्या प्रकाराला वाचा फोडण्यात आली. त्यामुळे शनिवारी पोलिसांनी देखील तपासाला अधिक वेग दिला. चौकशी दरम्यान काहींचे बयान घेण्यात आले, बयान नोंदविण्यात आले. उर्वरित बयान नोंदवले जातील. काहींना नोटीस देखील सुद्धा देण्यात आले, असे गाडगेनगरचे ठाणेदार ब्रह्मगिरी यांनी सांगितले. फिर्यादीच्या पतीने आरोप करणाऱ्या अन्य एका महिलेसोबत लग्न करण्यास नकार दिल्याने जात पंचायतीने त्या महिलेसह तिच्या कुटुंबाला जातीतून बहिष्कार केले. गोष्ट अशी, एक मनुष्य जेव्हा तो तरुण होता त्यावेळेस त्याच्या एका मुलीशी प्रेम जडलं होतं. त्या मुलाने त्या मुलीला लग्न करण्यास आग्रह केला होता, परंतु त्या मुलीनं लग्न करण्यास नकार दिला. त्यामुळे त्या मुलाने रीतिरिवाजाने आईवडिलाला बोलून मुलगी बघितली आणि मुलगी बघून लग्न केलं. त्याला मुलगा आणि मुलगी सुद्धा झाली. कालांतराने तो तरुण ज्या मुलीशी प्रेम करत होता ते मुलगी त्यांच्या घरी आली आणि म्हणू लागली की तू आता माझ्याशी लग्न कर. तेथील त्या मुलाच्या जातीतल्या लोकांना त्या प्रेमिकीनं पकडलं आणि जातीतले लोक सुद्धा त्याच्यावर दबाव टाकू लागले. तेव्हा त्यांनी म्हटलं की हो, मी प्रेम केलो हे बरोबर आहे, परंतु ज्यावेळेस मला लग्न करायचं होतं त्यावेळेस या मुलीला लग्न करण्यास मला नकार दिला, म्हणून मी दुसरं लग्न केलं. या कारणावरून तेथील गाडगेनगर नगरामधील जे जात पंचायतचे लोक आहेत त्यांना त्या मुलाला, त्याच्या पत्नीला आणि त्या दोघा पती पत्नीच्या मुलाबाळांना सुद्धा समाजातून बाहेर काढलं. परंतु हे चुकीचं आहे. कोणालाही असं करता येत नाही. जात पंचायतीचे कायदे बनलेले आहेत. भारतीय संविधानाने कलम 12 ते 25 पर्यंत जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते अबाधित आहेत, त्याच्यावर कोणीही दबाव आणू शकत नाही. आपण जेव्हा संविधानाच्या आर्टिकल 19 मध्ये स्वातंत्र्य हा शब्द वाचतो, स्वातंत्र्याचा अर्थ कित्येक लोकांना कळत नाही की स्वातंत्र्य म्हणजे काय आहे.
स्वातंत्र्याचा अर्थ असा की एखादी स्त्री व्यभिचार करत असेल तो तिचा भाग आहे. व्यभिचार म्हटलं तर ती बाई आपल्या मनाने कोणत्याही परपुरुषाशी काही संबंध ठेवून आपला जीवन जगत असेल तो तिचा अधिकार आहे. या कारणावरून कोणताही समाज तिला जातीतून बाहेर काढू शकत नाही आणि जर तिला काढलं तर समाजावर गुन्हा नोंदवला जातो आणि 3 वर्षाची कारावास आणि 1 लाख जुर्माना आहे आणि 3 वर्षाची 3 वर्ष कारावास आणि 1 लाख जुर्माना या दोन्ही कलमा, दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या दोन्ही गोष्टी 1 लाख रुपये जुर्माना आणि 3 वर्षाची सजा या दोन्ही एकत्र होऊ शकतात. म्हणून आपण सावध राहा, कोणालाही जातीतून टाकता येत नाही. तरी पण ही न्यूज ऐकून सगळ्या महाराष्ट्रातील या भारतातील लोकांनी जात पंचायतीच्या द्वारे कोणालाही वाळीत टाकू नये, त्याला समाजातून बाहेर काढू नये, कारण त्याला स्वातंत्र्य आहे आणि स्वतंत्रपणे तो स्त्री असो किंवा पुरुष त्याला स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार आहे. असे आहे महाराष्ट्र सामाजिक बहिष्कार प्रतिबंधक अधिनियम, महाराष्ट्र सामाजिक बहिष्कार व्यक्तीचे संरक्षण, प्रतिबंध बंदी व निवारण अधिनियम 2016. एखाद्या व्यक्तीच्या किंवा व्यक्तीच्या गटावर त्यांच्या कुटुंबातील सदस्यासह सामाजिक बहिष्कार टाकण्याचा आणि त्याच्याशी संबंधित किंवा अनुषंगिक बाबीसाठी प्रतिबंधित करण्याचा हा कायदा आहे. सामाजिक बहिष्कार आणि जात पंचायतीद्वारे होत असलेल्या अत्याचारांना प्रतिबंध करण्यासाठीचा कायदा सन 2016 साली विधानसभेमध्ये एकमताने मंजूर करण्यात आला होता. सामाजिक बहिष्कार टाकणाऱ्यांना 3 वर्षे कारावास किंवा 1 लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा अशी तरतूद या कायद्यात समाविष्ट करण्यात आली आहे. यातील कलम 5 सामाजिक बहिष्कारासाठी शिक्षा, तर कलम 7 मध्ये गुन्हा करण्यास मदत करणे किंवा प्रोत्साहन देणे यासाठी शिक्षेचे स्वरूप सांगितण्यात आले आहे. अनेक ठिकाणी असे प्रकार घडत असतात, मात्र कोणी समोर येण्याचे धाडस करत नाही. जात पंचायतीने फिर्यादी महिलेची चौकडून नाकेबंदी केली होती, त्यामुळे ती व तिचे कुटुंब त्रस्त झाले होते. अखेर तिने पोलीस ठाण्यात येऊन दाद मागितली. पुरेशी सत्यता पडताळणी करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, असे ब्रह्मगिरी ठाणेदार गाडगेनगर पोलीस ठाणेदार यांनी सांगितलेलं आहे. तरी पण नागरिकांनो, जात पंचायतीतील शहाण्यांनो, सावध राहा. प्रत्येकांना आपापल्या परीने जीवन जगू द्या. सामाजिक कार्यामध्ये त्यांना बोलवा, त्यांचा उत्साह वाढवा. आपण बघत आहात IBA5 News channel. बघत रहा, एक पाऊल विकासा.